माझ्या रचने स्वरचित रचनेचं नाव भारत माता. भारत माता स्वातंत्र्याला बोले, भारत माता स्वातंत्र्याला बोले, आज आपल्या घरात असे काय चालले. धाकट्याचा दाबून गळा, धाकट्याचा दाबून गळा गळा थोरल्यानं केला घोटाळा, तिजोरीलाच छिद्र पाडले, आज आपल्या घरात असे काय चालले. मोठा दादा मौज मारतोय, मोठा दादा मौज मारतोय, बारका शेतकरी धाय मोकलून रडतोय, तीन तीन वेळा पेरतोय, उगवत नाही म्हणून आभाळाकडे बघतोय, आप उग उगवत नाही म्हणून आभाळाकडं बघतोय, कुंपणाने शेत खाल्ले, आज आपल्या घरात असे काय चालले. थोरल्याने थोरल्याने पाणी बाटलीत बंदिस्त केले, मधल्याला पाण्याची वेड लागली. थोरल्याने पाणी बाटलीत बंदिस्त केले, मधल्याला पाण्याचे वेड लागले. मेघराजाने डोळे मिटले, मेघराजाने डोळे मिटले, नदीबरोबर मायेचे झरेही आटले, नदीबरोबर मायेचे झरेही आटले, आज आपल्या घरात असे काय चालले. थोरल्याची मंजिल आकाशी भिडली, मधल्याची दावण ओस पडली, बारक्याची झोपडी मोडीस आली, आश्चर्याने नवे नवे रंग फेकले, आज आपल्या घरात असे काय चालले. आज आपल्या घरात असे काय चालले. पावसाचे वेळापत्रक बदलले, नदी सागराचे मिलन तुटले, धरणी माता आता भेगाळली, घशात तिच्या कोरड पडली, घशात तिच्या कोरड पडली, झाडे तोड वाढली, प्रदूषण फार झाले, पाऊस पाणी पळून गेले, आज आपल्या घरात असे काय चालले. आज आपल्या घरात असे काय चालले. ओझोन पडदे फाटले, डोळ्यात पाणी दाटले, हर्ष मेला, हर्षद मेला, हर्षद मेला, नीरव पळून गेला, मल्ल्याचा विजय झाला, बँकेलाच एप्रिल फुल केले, आज आपल्या घरात असे काय चालले. माझ्या माझ्या पायातील परकियाची बेडी तोडण्यासाठी माझ्या प्रामाणिक लेकराचे रक्त सांडले, संसार मोडले, अनेक जण फासावर चढले, त्यांच्यासाठी माझे काळीज आजही हळहळले, तडफडले आणि आज स्वार्थासाठी सारे हपापले, विकृतीने सुकृतीला जीवेच मारले, आज आपल्या घरात असे काय चालले. आज आपल्या घरात असे काय चालले. भारत माता स्वातंत्र्याला बोले, आज आपल्या घरात असे काय चालले. आज आपल्या घरात असे काय चालले. धन्यवाद.